ओम नमो भगवते वासुदेवाय. ज्ञानदेवांचा नाथ संप्रदाय. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटी आपली गुरु परंपरा सांगितली आहे. फार पूर्वी त्रिपुरारी शंकरांनी पार्वतीच्या कानात उपदेश केला. तो मत्स्याच्या पोटात असलेल्या विष्णूने म्हणजे मत्स्येंद्रनाथांनी ऐकला व ते ज्ञानसंपन्न झाले. मत्स्येंद्रनाथ संचार करत सप्तशृंगी गडावर आले. तेथे हातपाय तुटलेले चौरंगीनाथ त्यांना भेटले. मत्स्येंद्रनाथांनी चौरंगीनाथांना उपदेश केला. मत्स्येंद्रनाथांनी योगरूपी कमळाचे सरोवर व विषयांचा नाश करण्यात शूर असे जे गोरक्षनाथ त्यांनाही समाधीपदाच्या ठिकाणी अभिषेक केला. मग गोरक्षनाथाने ते शंकरांपासून परंपरेने प्राप्त झालेले अद्वैत आनंदाचे ऐश्वर सामर्थ्यासह श्री गहिनीनाथांना दिलं. कली हा प्राण्यांना खरोखर ग्रासित करीत आलेला आहे असं पाहून गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना आज्ञा दिली ती अशी की आद्य गुरु जो शंकर त्यापासून शिष्य परंपरेने हा जो बोधाचा लाभ आमच्यापर्यंत आला तो हा सर्व घेऊन तू कलीकडून गिळल्या जाणाऱ्या जीवांना सर्व प्रकारे संकटात सत्वर मदत कर. मेघांना वर्षाकाळाची जोड मिळाली म्हणजे ते जशी जोराची वृष्टी करतात त्याप्रमाणे स्वभावतः कृपाळू असलेल्या निवृत्तीनाथांना गहिनीनाथांचा उपदेश मिळाला आणि त्यावर गुरु आज्ञेचा निरोप मिळाला. मग पीडित प्राण्यांच्या रक्षणार्थ निवृत्तीनाथांकडून ही जी शांतरसाची वृष्टी झाली तोच हा माझा गीतेवरील टीकारूप ग्रंथ होय असं ज्ञानदेव म्हणतात. यावरून ज्ञानदेवांची गुरु परंपरा अशी दिसून येते की आदिनाथ शंकर, त्यांच्यापासून मत्स्येंद्रनाथ, त्यांच्यापासून गोरक्षनाथांना मिळाला, त्यांच्यापासून गहिनीनाथ, निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव. ज्ञानदेवांच्या आधीही ज्ञानदेवांचे पणजे त्र्यंबकपंत यांना गोरक्षनाथांनी अनुग्रह दिला होता. तसेच आजे गोविंदपंत व नीराबाई यांना गहिनीनाथांचा अनुग्रह झालेला होता. ज्ञानदेवांच्या पित्याला श्रीपाद स्वामींचा किंवा रामानंद यांचा अनुग्रह झालेला होता. मग पित्याची गुरु परंपरा सोडून या चार भावंडांनी नाथपंथात प्रवेश का केला असावा असा प्रश्न उपस्थित करून महाराष्ट्र सारस्वतकार वि ल भावे म्हणतात की माता पित्यांनी जलसमाधी घेतल्यामुळे पित्याकडून परंपरा प्राप्त अनुग्रह मिळण्याचा त्यांचा मार्ग बंद झाला. संन्याशाची मुले म्हणून समाजाने या भावंडांना वाळीत टाकलं होतं. आता आपली मुंजत झाली नाही तर आपल्याला द्विज कोण म्हणणार? ब्राह्मणत्वापासून पतित होण्याची परिस्थिती निर्माण झाली. समाजात तर चातुर्वर्ण्य व्यवस्था दृढमूल झालेली होती. आता ज्ञान, भक्ती, वैराग्य ही मोक्षप्राप्तीची सर्व साधने जवळ असून सुद्धा दीक्षा मंत्राच्या आधाराशिवाय त्या साधनांचा काहीही उपयोग होण्यासारखा नव्हता. नाथपंथामध्ये चातुर्वर्ण्याची आडकाठी नव्हती. शिवाय ज्ञानदेवांच्या आजोबांना व पणजोबांना नाथपंथांची दीक्षा मिळालेली होती. म्हणून या चारही भावंडांनी नाथपंथ स्वीकारला असं भावे म्हणतात. भाव्यांचं असं मत जरी असलं तरी ज्ञानदेवांच्या वंशात नाथसंप्रदायाची दीक्षा परंपरेने झालेली दिसते.
तांत्रिक साधना हे मध्ययुगीन काळाचं वैशिष्ट्य होतं. पंचमकार साधना हे तंत्रमार्गाचं वैशिष्ट्य होतं. स्त्री हे अशा प्रकारच्या साधनेत अत्यावश्यक साधन मानले जात असे. शैव, शाक्त, कापालिक, सहजयान, वज्रयान, कौल वगैरे पंथांमध्ये वामाचार फैलावलेला होता. तंत्रातील सर्व घृणास्पद आचार अवलंबले जात होते. साधनेला अवकळा प्राप्त झाली होती. तत्कालीन साधना मार्गाला प्राप्त झालेले विकृत व भोगासक्त रूप नाहीसे करण्यासाठी नाथपंथातील संतांनी प्रथम विशुद्ध व निष्कलंक चारित्र्याचा आदर्श निर्माण केला. लोककल्याणाच्या तळमळीतून भारत भ्रमण केले व विषयासक्ती, अनाचार, दांभिकता, परमार्थाच्या नावाखाली चालणारा दुराचार अशा साधन मार्गाला लागलेल्या कलंकित गोष्टी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि योग साधनेचे राज्य प्रस्थापित केलं. तसंच विविध संप्रदायातील उदात्त तत्वांचा आपल्या संप्रदायात समावेश केला. शुद्ध योग मार्गाला उचलून धरलं. हठयोगाचं प्रतिपादन करून संयम, इंद्रिय निग्रह व ब्रह्मचर्य यांची अनिवार्यता पटवून दिली. वर्णाश्रम धर्म, रूढी, कर्मटपणा, तीर्थयात्रा इत्यादी धर्माच्या नावाखाली फोफावलेल्या आचारांना विरोध केला. त्यामुळे नाथसंप्रदाय हा केवळ वाणीचा विषय राहिला नाही, प्रत्यक्ष आचाराला यात प्राधान्य दिलं गेलं. अद्वयानंद अनुभवण्याचा मार्ग म्हणून पारमार्थिक लोक त्याकडे आकृष्ट झाले. त्यांच्या लोकोत्तर कार्यातूनच पुढे भारतीय साधनेत भक्ती परंपरा निर्माण झाल्या. अशा परिस्थितीत समाजाला भक्तिसूत्रात गुंफून ठेवण्याचं महत्त्वाचं कार्य गोरक्षनाथाने केलं. लोकभाषेतून समाजाला उपदेश, लोकभाषेतून ग्रंथलेखन, शिवाबरोबर दत्तात्रेयांना देवता समूहात स्थान, योग मार्गाला दिलेली भक्ती प्रेमाची जोड ही गोरक्षनाथांच्या कार्याची विशेषता आहे. पुढे गहिनीनाथांनी नाथ संप्रदायाला कृष्ण भक्तीची जोड दिली. या संप्रदायाच्या मते शक्तियुक्त शिव हेच अंतिम सत्य आहे. शक्ती ही शिवाहून भिन्न नसून ती शिवस्वरूपी स्थित आहे. ती अखंड क्रियाशील असून ती कधी सूक्ष्म तर कधी स्थूल, ती कधी व्यक्त तर कधी अव्यक्त असते. तिच्या संकोच विकासातून हे विश्वचक्र संचलित होत असतं. शिवातील इकार म्हणजे शक्ती असून तिच्याशिवाय शिव म्हणजे केवळ शव आहे. शिवोपि शक्ती रहित कर्तुम शक्तो न किंचन स्वशक्त्या सहित सोपी सर्वस्याभासको भवेत. स्वशक्तीने युक्त शिव सर्व निर्माण करतो असा त्यांचा सिद्धांत आहे. गोरक्षनाथ सांगतात की शिवस्याभ्यंतरे शक्ती शक्तेरभ्यंतरे शिवः अंतरम नैव जानीयात चंद्रचंद्रिकयोरिव.
चंद्रापासून चांदणे जसं भिन्न नाही त्याप्रमाणेच शिवाहून शक्ती भिन्न नाही. जेव्हा ती विश्वरूपाने व्यक्त होते तेव्हा खऱ्या अर्थाने शिवच विश्वाचा निर्माता ठरतो. जेव्हा ती अव्यक्त असते तेव्हा शिवच स्वयंप्रकाश अद्वयरूप असतो. शिवशक्ती नामभेदाने एक शिवस्वरूपच नांदत असते. ब्रह्मांडाला व्यापून राहिलेली शक्ती मानव देहात कुंडलिनी रूपाने स्थित आहे असा नाथ संप्रदायाचा विश्वास आहे. त्यामुळे नाथपंथी साधकाचे कुंडलिनी जागृत करून शिवशक्तीच्या समरसतेची सहज समाधी अनुभवणे हेच उद्दिष्ट असतं. ब्रह्मांडवर्ती यत्किंचित तत्पिंडेप्यस्ति सर्वथा, जे काही ब्रह्मांडात आहे ते सर्व पिंडात आहे असं सिद्ध सिद्धांत संग्रहामध्ये म्हटलेलं आहे. तेव्हा सगुण निर्गुणा पलीकडील द्वैताद्वैत विलक्षण अशा परमपदाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर साधकाला पिंडज्ञानाची आवश्यकता आहे. पिंड ही ब्रह्मांडाची छोटी आवृत्तीच आहे. म्हणून नाथयोगी पिंडातच संपूर्ण चराचराचे ज्ञान करून घेतो. विविध पिंडांनी युक्त ब्रह्मांड हे ते व्यक्त असो वा अव्यक्त असो शक्तीहून भिन्न नाही आणि शक्ती ही शिवाहून भिन्न नाही. थोडक्यात शिव हाच जगाचा आत्मा आहे. म्हणून जीव व जगत यांच्या अंतर्यामी असणाऱ्या शिवाशी ऐक्यतेचा अनुभव घेणे याला समरसीकरण म्हणतात. हे अद्वयानंद वैभव नाथपंथाचे अंतिम ध्येय आहे. हे समरसीकरण साधणे म्हणजे कुंडलिनी जागृत करून समाधी स्थितीपर्यंत पोहोचणे. ज्ञानदेवाने सहाव्या अध्यायात यालाच पिंडे पिंडाचा ग्रासू असं म्हटलेलं आहे. देहाच्या सहाय्यानेच विदेह स्थिती अनुभवणे म्हणजे पिंडाने पिंडाचा ग्रास करणे. सांप्रदायिक वेश आणि आचार. कर्णकुंडल, धंधारी, रुद्राक्षमाला, किंकरी, मेखला, जानव, शृंगी, कंथा, दंडा, खापरी व आधारी असा नाथसंप्रदायाच्या साधूंचा पूर्वापार बाह्यवेश चालत आलेला आहे. धंधारी हे लाकडी किंवा लोखंडी पट्ट्याचे चक्र असून त्याच्या छेदातून दोरा ओवायचा व मंत्र म्हणत काढायचा. धागा सोडवल्यास ईश्वर प्रसन्न होतो अशी या पंथाची धारणा आहे. रुद्राक्ष म्हणजे शिवाचा डोळा. पंचमुखी किंवा एकमुखी रुद्राक्ष मालेत बत्तीस, चौसष्ट, चौऱ्याऐंशी किंवा एकशे आठ रुद्राक्ष असतात. मनगटातील स्मरणीत अठरा किंवा अठ्ठावीस मणी असतात. किंकरी हे सारंगीसारखे वाद्य असते. जानवे हे मेंढीच्या लोकरीचे किंवा सुताचे बनवलेले असते. शृंगी बांधण्यास तिचा उपयोग होतो. शृंगी म्हणजे शिट्टी. ती हरिणाच्या शिंगाची, तांब्याची अथवा पितळेची असते. कंथा हे भगव्या रंगाचं वस्त्र असतं. दीड हात लांबीच्या दंड्यास गोरक्षदंडा अथवा भैरव दंडा म्हणतात. भिक्षेसाठी वापरावयाच्या मडक्याचा किंवा नारळाच्या करवंडीचा अर्धा भाग म्हणजे खापरी. आधारी लाकडी दांड्यास खालीवर फळ्या ठोकून बसण्यासाठी केलेलं आसन.
स्त्री शूद्रादी भेदभाव निपटून काढून परमार्थ मार्ग सर्वांना खुला करण्याचं अद्वितीय कार्य नाथपंथानं केलेलं आहे. त्यामुळं जातीभेदाची धार काही अंशी बोथट झाली. मुसलमान, वर्णभ्रष्ट यांनाही त्यांनी आपल्या पंथात प्रवेश दिला. या नाथपंथातील थोर विचारांचा वारसा घेऊन दया, क्षमा, शांती, बंधुता या उदात्त कल्पनांच्या पायावर भक्तीचं महान मंदिर उभे करण्यास कबीर, ज्ञानदेवादी संतांना प्रेरणा मिळाली. देशी भाषांचा पुरस्कार हे या पंथाचं आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. भारतभर पसरलेल्या नाथसंप्रदायाने हिंदी, मराठी, बंगाली वगैरे देशी भाषेतून वाङ्मय निर्मिती केली. लोकभाषातून पंथप्रचार व वाङ्मय निर्मिती करण्याची परंपरा नाथसंप्रदायानेच प्रथम निर्माण केलेली आहे. तीच परंपरा उत्तरकालीन गोरक्षनाथादी संतांनी चालवली. नाथपंथाचा उगम उत्तर हिंदुस्थानात आहे. हे नाथपंथी साधू भारतभर धर्मजागृतीचे कार्य करीत असावेत असं दिसतं. बंगाल, गुजरात, कर्नाटक, वराड, दक्षिण भारत वगैरे सर्व ठिकाणी यांचा संचार होता. या पंथाचे आदिगुरु प्रत्यक्ष आदिनाथ शंकर आहेत, म्हणून या संप्रदायाला नाथपंथ असं नाव मिळालं. सिद्धमत किंवा सिद्धमार्ग असेही या पंथाचं नाव आहे, कारण नाथ स्वतः सिद्ध असतात अशी त्यांची समजूत आहे. या मताचा सिद्ध सिद्धांत पद्धती हा प्रामाणिक ग्रंथ आहे. नाथ संप्रदाय हा शैव संप्रदाय आहे व मूळ उपास्य देवता आदिनाथ शंकर आहे. नाथ संप्रदायाने योग मार्गावर अवास्तव भर दिला होता. सर्व समाजाला हा मार्ग अवलंबणे शक्य नव्हते. त्यामुळे नाथपंथातील उदात्त तत्वांचा वारसा घेऊन पुढील संत महात्म्यांनी शुद्ध भक्ती तत्वाच्या पायावर भक्तिपंथाची उभारणी केली आणि ज्ञानदेव हे त्यामध्ये अग्रणी होते. हरिओम तत्सत. श्री कृष्णार्पणमस्तू.